हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांत आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप उशिराने पोस्ट होत आहे आपल्या चॅनलवर. तर आज संक्रांत असल्यामुळे खूप काही असा स्वयंपाक नव्हता, साधंच पुरणपोळीचा नैवेद्य मला दाखवायचा होता म्हणून पुरणपोळीचा बेत केलेला होता. आणि बाकी काय करणार आहे ते तर मी पुढे सांगितलंच आहे. तर सकाळचं आवरल्यानंतर मी आधी पीठ भिजायला घेतलं पुरणाचं. तर या ठिकाणी पुरणाचं पीठ एवढं आदळापट का करून घेते मी, कारण ते जे आहे त्याला लवचिकता नाही का, आणि पुरणाची पोळी बनवण्यासाठी लवचिकता यावी म्हणून मी त्याला चांगलं असं छान कपडे धोपटतो ना आपण, अगदी त्या पद्धतीने धोपटून घेते. साधारणतः एक 5 मिनटं त्याला तसं धोपटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये छान इलॅस्टिसिटी म्हणजे लवचिकता निर्माण होते. आणि थोडं त्याला एक आपण अर्धा तास जरी सेट होऊ दिलं ना तरी ते पीठ एकदम छान सेट होऊन जातं. तेल वगैरे लावून ठेवून द्यायचं आणि मग त्याच्या अर्ध्या तासानंतर छान त्याच्या पोळ्या होत असतात. म्हणजे जर तुमचे रेशनचे वगैरे पण गहू असतील ना तरी तुम्ही या पद्धतीने पीठ भिजवलं ना तरी त्याच्या पोळ्या छान होतात. विना मैद्याचं, याच्यात मी मैदा वगैरे टाकलेला नाही आहे. मैदा टाकला असता तर एवढं त्याला आपटून सेट करायची गरज लागली नसती, म्हणूनच मैद्याविना म्हटलं की चला मी दरवेळेस असंच करते, कारण माझ्याकडे शक्यतोवर वाक असेल असं नाही, मी फक्त पोळी नरम आली पाहिजे या हिशोबाने गहू घेते आणि त्या पद्धतीने पोळ्यांचं पीठ म्हणजे गहू घेऊन ते दळून आणत असते. तर याला सेट व्हायला ठेवून दिलं. त्यानंतर देवपूजा राहिलेली होती ती करून घेऊ म्हटलं. आणि या ठिकाणी जे झाडाचे फुलं आले होते ना तेच मी देवाला वाहते. मला इतका आनंद होतो ना, आपल्या घरी झाडं आहेत फुलांची आणि तेच फुलं तोडून देवाला वाहताना मला प्रचंड आनंद होतो. जे समाधान हे फुलं देवाला वाहण्यात आहे ना ते बाहेरून आणलेल्या फुलांमध्ये नसतं. एक छान समाधान मिळतं आणि प्रसन्नता खूप मिळते या फुलांपासून. तर पूजा इथे झाली. त्यानंतर नाश्ता राहिलेला होता. आज घरी राहिलं ना की भूक लागते आणि स्कूलला गेलं की तेव्हा डायरेक्ट जेवण करावं असं वाटत असतं. तर मी मेथीचा लाडू खात होती. थंडीच्या दिवसात मेथीचा लाडू खाल्लाच पाहिजे असं मी म्हणेल, कारण ज्यांना बॅक पेन असतं ना, म्हणजे कमरदुखी वगैरे असते, त्यांच्यासाठी खरंच हे उपयुक्त ठरतात. आधी मला असं वाटायचं की जुने जे लोक आहेत ते असंच की म्हणायचे, पण आता याच्यामध्ये जे काही औषधी घटक टाकले, पदार्थ टाकलेले असतात ना, ते खरंच काम म्हणजे वर्क करत असतात ह्या गोष्टींवर. जर आपण रेग्युलर ते आपण खाण्यामध्ये इन्क्लूड केलं तर. ते खाऊन झाल्यानंतर मी डिरेक्टली स्वयंपाकाला लागली. मी आणि भरत आम्ही दोघंच घरी होतो. निधी गेलेली होती आईकडे, गुणगुणही तिकडेच होती, म्हणून मग म्हटलं थोड्याशा दुधाची बासुंदी करावी.
तर झटपट बासुंदी बनवायची होती मला, जास्त काही गॅस वाया जाईल असं करायचं नव्हतं, दूधही थोडं होतं. त्यामुळे मग मी काय केलं, दुधाला एक दोन उकळी येऊ दिली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छान मिल्क पावडर टाकलं. आपल्याला हवं असलं तर आपण कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकतो, पण मला दोनच लोकांची बनवायची होती, त्यामुळे मी मिल्क पावडर टाकलं आणि त्याच्यामध्ये मग सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते दळून घेतले आणि चारोळ्या टाकल्या. केसर वगैरे पण टाकायची, त्यामुळे रंग पण छान होतो, पण माझ्याकडे आता सध्या केसर नव्हती, म्हणून मग म्हटलं की साधीच बासुंदी बनवावी. आणि लगेचच ही बासुंदी तयार होऊन जाते मिल्क पावडर टाकल्यामुळे. सगळ्यात शेवटी साखर आणि वेलची पूड मी टाकलेली आहे. वेलची पूड बनवूनच ठेवलेली असली की असे काही गोड पदार्थ बनवले ना की जे वेलची पूड विना अपूर्णच असतात, तर त्याच्यामध्ये लगेच आपल्याला टाकता येते, म्हणजे ऐनवेळावर फजिती होत नाही किंवा वेगळे असे वेलदोडे दळून नाही घ्यावे लागत. आता इथे बासुंदी तयार झाली, तर ती झाल्यानंतर मी गरम गरम पोळ्या करून घेऊ. म्हणजे पोळ्या बासुंदी हे झालं की जर थोडं तळण वगैरे करायचं असलं ना की ते सोपं पडतं, आणि आधी जर आपण तळण करून ठेवलं तर मग ते थंड पण होऊन जातं आणि मग नको नको वाटतं. त्यानंतर मी पीठ बघितलं तर पिठाला तुम्ही पाहिलं किती छान मस्त अशी लवचिकता आलेली होती. या ठिकाणी मी ओढूनही दाखवलं तर मस्त असं लवचिकता येते या पद्धतीने जर पीठ भिजवलं तर. आता याची पोळी पण खूप छान फुलते, तेही मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते आहे. आणि आज पुरणाच्या पोळ्या खूप काही जास्त करायच्या नव्हत्या, मी त्या दिवशी जे पुरण बनवून ठेवलेलं होतं ना तर त्याचाच मी उपयोग या ठिकाणी करणार होती. साधारणतः 2 ते 3च पोळ्या बनवायच्या होत्या, एक माझी, एक यांची आणि एक नैवेद्याची छोटी आणि एक साधी पोळी, मोजून अशा 4 पोळ्या होत्या. तर जास्त काही झंझट नव्हती आज स्वयंपाकाची. आणि पोळी लाटून झाल्यानंतर तवा नॉनस्टिक पॅन मी घेतला आणि त्याला छान तापू दिलेला आणि त्याच्यानंतर यावर पोळी टाकली तर मस्त अशी पोळी फुलत होती. तर जसजशी पोळी फुलते ना तसं तसं आपला जो आनंद असतो ना तो असा द्विगुणित होत जातो, म्हणजे दुप्पट होत जातो. कारण एकतर मला पुरणपोळी जमायची नाही, जरी मी स्वयंपाकात चांगली असली तरी, पण आता पुरणपोळी मला जमायला लागली ना तर आनंद वाटतो की चला पुरणपोळी फुगणं आणि ती नरम राहणं, खाताना टेस्टी लागणं, ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात पुरणपोळी बनवताना. फक्त बनवणंच एक टार्गेट नसतं, तर खूप साऱ्या गोष्टी असतात पुरणातल्या. पुरण पण प्रॉपर झालं पाहिजे, पोळीचं पीठही व्यवस्थित झालं पाहिजे, पोळी नरम झाली पाहिजे आणि पुरण सगळीकडे पसरलं पाहिजे आणि अशी टम्म आपली पोळी फुगली पाहिजे तव्यावर, तरच ती पुरणपोळी परिपूर्ण होते असं आई वगैरे म्हणत असतात आणि आपल्यालाही खाताना ते जाणवतं. तर आत्ता मी प्रॉपर अशी पुरणपोळी बनवायला शिकलेली आहे, फक्त खापरेवरची मला येत नाही, आली जरी तरी ती खापरेवर टाकेल की नाही माहीत नाही, कारण चटका लागायची भीती वाटते. तर पुरणपोळी वगैरे झालं, त्यानंतर भज्या वगैरे काढलं आणि पापड तळून घेतले. तर मी 4च पदार्थ बनवलेले होते, कारण खाणारे खूप कमी होते. तर असं नैवेद्य वगैरे ठेवलं आणि जेवणाला बसलो. आत्ता ही जी क्लिप आहे पुढे जोडलेली ती डायरेक्ट गुरुवारची आहे. गुरुवारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आणि मी मागे एका व्लॉगमध्ये म्हटली होती की माझं उद्यापन राहिलेलं आहे मार्गशीर्षचं, तर त्याचीच तयारी. तर ही एक रांगोळी काढली होती आणि ही जी दुसरी रांगोळी आहे ती निधीने काढली होती. तिच्या वयाच्या हिशोबाने तिने खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे ॲक्च्युली, म्हणून म्हटलं की चला ती पण तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि आजच्या या गुरुवारच्या दिवशीच्या उद्यापनाचा सगळ्यात भारी गोष्ट काही घडली असेल ना, तर माझं कन्यापूजन आणि सुवासिनी पूजन हे एकत्र झालं उद्यापनात. तर मला खूप आनंद झाला. 5 कुमारिका पूजन होऊन गेलं, कुमारिकांचं पूजन. आणि त्याच्यानंतर ज्या मी सुवासिनी बोलवल्या होत्या उद्यापनासाठी त्या पण 6 होत्या, म्हणजे 5च्या वर होत्या. 7 तर नाही मिळाल्या मला, पण ठीक आहे, 5 होऊन एक 6 जेवढ्या आल्या तेवढ्यांचा आनंद आहे मला. आणि कुमारिका पूजन माझं ऐनवेळेवर डिसाईड झालं, कारण मला अचानक लक्षात आलं की आपण ज्यांना बोलवतो, म्हणजे माझ्या जवळच्या मैत्रिणी वगैरे होतं त्यांनाच बोलवलेलं होतं. तर म्हटलं येताना यांच्याबरोबर एक एक मुलगी येणारच आहे ना, तर मग आपलं कन्यापूजन पण होऊन जातं आहे. मग मी त्याच हिशोबाने सगळ्यांसाठी मस्त असं वाण घेतानाच यांच्यासाठी पण छान छोटे छोटे पर्स वगैरे पण घेऊन आलेली होती. आणि वाणामध्ये मी ह्यावेळेस छोटे चिमटे दिलेत. दरवर्षी मी नाशिकला होतो त्या वेगळं काहीतरी द्यायची, पण ह्यावेळेस माझं डोकं पण जास्त चालत नव्हतं, कारण सुट्टी नव्हती, सगळं एकत्र गोंधळ झालेला होता त्याच्यामुळे. आणि मग इकडे फोटो सेशनही चाललेलं होतं. तर वाणामध्ये ते दिलं. आणि लहान मुलींना ना मी छोटे छोटे असे आपले छोटे पाऊच असतात ना इमोजीचे, साईडला टांगायचे किचनसारखे, तर ते पाऊच दिलेले होते. तर मुली खुश होऊन गेल्या. आणि म्हणजे वाणाच्या दुकानात घ्यायला गेले ना, तिथेच ते लकीली मला भेटलं पण होतं. आईला पण मी बोलवलेलं होतं यावेळेस. आईला म्हटलं तू पण ये, आता जवळ आहे तर येते, बाहेरगावी कुठे गेलं ना मग त्यांना पण कुठे येता येत नाही. तर पुढे मी शूट नाही केलं कारण मुलांचा गोंधळ भरपूर होता. त्यानंतर मी फोटो काढलेले माझ्या मैत्रिणी वगैरे आलेलं, तर फोटोची क्लिप तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. आता ही नेक्स्ट डेची क्लिप आहे. तर सकाळी छान नाश्ता होता आजच्याला, पोहे आणि सफरचंद असा हराभरा नाश्ता होता छान छान. तर तो आज सगळे मिळून आम्ही खाणार होतो. म्हटलं की चला आज मस्त नाश्ता वगैरे करून घेऊया. आणि निधी जाम खुश होती, सकाळी सकाळी तिला ॲपल मिळालेले होते म्हणून. निधीचे पुढचे दात पडल्यामुळे निधी आता हसणं कमी झालं आहे निधीचं. निधीला खूप जास्त असं की नको मला सगळे हसतील, आणि तिला खायला पण थोडा प्रॉब्लेम होतो, साईडच्या दातांनी तिला खावं लागतंय. लवकरच येतील तिचे दात अशी आशा करते. आणि आजचं ना नाश्ता वगैरे झाल्यानंतर फुलांकडे लक्ष गेलं, तर म्हटलं की चला आज जेवढे फुलं आलेले ते तोडून आपण अर्पण करून द्यावे. तर असे तोडून घेतले मी फुल आणि खूप सुंदर दिसत आहेत हे फुलं. जसजसे उमलत आहेत ना, एकूण एक कळी उमलते ना, तर ती पाहून ना खूप असं मन प्रसन्न होतं आहे सगळे झाडं. बरं, याच्यामध्ये मी अजून भरपूर झाडं ॲड केलेले आहेत, ते नक्की तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल मी. आणि आता नवीन काळजी पण घ्यायची चाललेली आहे झाडांची, तर ती पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आई आली होती तर आईच्या हाताने पण मी काही झाडं लावून घेतलेले आहेत. अजून एखादी एक झाड ॲड होईल, ते पूर्ण झालं की मी पूर्ण असं गॅलरीचा व्हिडिओ नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर. तर आजचा जो व्हिडिओ आहे मी ते इथेच संपवते आहे. I know video खूप छोटा झालेला आहे, पण आता काय करणार, क्लिपच छोट्या छोट्या होत्या. 2-3 दिवसांचा मिळून हा व्हिडिओ मी एकत्र केलेला आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.